सो आज आपण एक चांगला काय शेअर सेटअपमध्ये आलेला आहे, तर तो मला वाटलं आज तुम्हाला सांगावा. सो हा तो शेअर आहे ज्याचं नाव आहे Aplapollo tubes limited. Setup खूप चांगला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण ज्याला म्हणू की तुम्हाला तो कसा घ्यायचा किंवा कसं एंट्री करायची ते मी आज सांगणार आहे तुम्हाला. तर वीकली टाईम फ्रेमवर तुम्हाला खूप चांगला दिसलेला आहे आणि मल्टिपल टाईम फ्रेम जर का आपण पाहिली तर तो आत्ता खूप चांगल्या सपोर्ट लेवलला आहे आणि बायर्स चांगले आहेत, कंपनीचं रिपोर्ट चांगला आहे. सो या शेअरमध्ये आपण एंट्री करू शकतो. टेक्निकल ॲनालिसिसप्रमाणे सुद्धा तो मला चांगला सेटअपमध्ये आलेला आहे. हे बघा, इकडं खूपच चांगला व्हॉल्यूम वगैरे वाढायला लागलेला आहे आता याचा. एंट्री कधी करायची आणि पुढं कसं जायचं या शेअरमध्ये, तर साधारणतः या शेअरमध्ये आपल्याला इथपासून ते इथंपर्यंत म्हणजे साधारण वीस टक्के प्रॉफिट मार्जिन नक्की होईल जर का आपण ह्याच्यामध्ये सक्सेसफुल झालो तर. ते आता कसे एंट्री करायची काय ते मी तुम्हाला सांगतो. सो आपण जर का विचार केला तर हा शेअर खूप चांगल्या रीतीने वरती जायला लागलेला आहे. आता तीन तासाच्या टाईम फ्रेमवर जाऊ आपण आणि तुम्हाला एंट्रीचं कंडिशन सांगतो. ही एंट्रीची कंडिशन आहे त्याची की साधारणतः हा शेअर ओके एक्झॅक्ट सोळाशे अकरा पॉईंट ऐंशी क्रॉस झाला, क्लोज झाला त्याच्यावरती की एंट्री करायची. त्याचा स्टॉपलॉस तुम्ही हा ठेवू शकता, ह्या कॅन्डलचा लो वगैरे जर का एंट्री केलीत वरती जाऊन तर, अदरवाईज थोडा साईडवेज रेंगाळला तर नंतर हा क्रॉस झाल्यावर मग एंट्री घ्या. पण आत्ता एंट्री करायला अतिशय सुंदर शेअर आहे. This is very nice. आणि या कॅन्डलचा हाफ किंवा ह्या कॅन्डलचा लो, ज्यांना शक्य आहे त्यांनी ह्या कॅन्डलचा लो ठेवा. फार फरक नाही पंधराशे एक्क्याण्णव आणि सोळाशे अकरा. खूप क्वांटिटीमध्ये घेणार असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण सुरुवातीला आपण मी म्हणलं तसं शंभर रुपये तुमच्याकडे असतील तर दहा रुपये या शेअरला टाकायचे, म्हणजे एक्झाम्पल सांगतो. सो अशा प्रकारे डिव् डिव्हिजन करायचे. मी सांगितलेल्यातले कुठलेही दहा शेअर दहा दहा रुपये इन्व्हेस्ट करा, असे करून शंभर रुपये इन्व्हेस्ट करा.
आणि मी म्हणलं तसं तुमच्या पाचशे रुपयातले शंभर रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करायचे, शंभर रुपये फिक एफ डीला ठेवायचे, शंभर रुपयाचं सोनं घ्यायचं, शंभर रुपयाचं म्युच्युअल फंडला टाकायचं, शंभर रुपये कॅश लिक्विड तयार ठेवायची आणि शंभर रुपये आणखीन कुठंतरी <clears throat> guaranteed quick money sources return करणाऱ्या सोर्सेसमध्ये टाकायचे. बॉन्ड असतील म्हणा किंवा आणि कुठं असेल त्यामध्ये टाकू शकता तुम्ही. आणि पाचशे रुपयातले जे शंभर रुपये मी तुम्हाला म्हणलं ते तुम्ही इथं टाकायचे. त्या शंभर रुपयातले दहा रुपये प्रमाणे दहा शेअर्स घ्यायचे तुम्हाला. मग आता तुमच्याकडे दहा लाख असतील, एक कोटी असतील तर you can decide. तर मी म्हणलं तसं एंट्री आहे सोळाशे अकरा पॉईंट ऐंशीला च्या वरती क्लोज झाला की घ्यायची. तीन तासाचे टाईम फ्रेम आहे. अतिशय सुंदर शेअर आहे. <clears throat> त्याच्यानंतर लो हा तुम्ही हा घेऊन चला पंधराशे एक्क्याण्णव पॉईंट पन्नास. ज्यांना खूपच टाईट पोझिशन आहे, आता ट्रम्प बाबा अजून नाचतायत वाटेल तसे, तोपर्यंत हा ठेवलाच तरी चालेल तुम्ही, म्हणजे फार नुकसान होणार नाही तुमचं. आणि ट्रम्प बाबा जर का मध्ये नसते तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगितलं असतं की हा खालचा हा हा स्टॉप लॉस ठेवा. पण ठीक आहे, तुम्ही आत्ता सेफर साईड म्हणून हा ठेवू शकता, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी हा ठेवा. किती? सोळाशे, एक मिनटं, सोळाशे एक्क्याण्णव रुपये एक्झॅक्ट या कॅन्डलचा लो बेसिकली. सो <clears throat> ही आपली एंट्री कॅन्डल आहे, ह्याच्यावरती क्लोज झाला की घ्यायचं. उद्याच वरती ओपन झाला, ह्याच्यावरती जाऊन मग खाली आला, समोर रेंगाळत राहिला तरीसुद्धा एंट्री करू नका. क्लोज वरती व्हायला पाहिजे. मी म्हटलं तसं तीन तास दिले तेवढ्यासाठी. एक दिवसाचा असतं तर तुम्हाला एक दिवस थांबायला लागला असतं. तो दिवसामध्ये तीन तासाच्या दोन तीन कॅन्डल होतात. सो तुम्ही ती कॅन्डल संपून हे करायची वाट बघा आणि मग एंट्री करू शकता. तर <clears throat> ह्याच्यामध्ये खूपच चांगला प्रॉफिटचे चान्सेस आहेत. हा चान्स सोडू नका. अतिशय चांगला शेअर आहे हा. You have very good hopes to go up. हे बघा, इकडं सुद्धा खूप चांगलं पब्लिक यायला लागलेलं आहे आणि बऱ्यापैकी तुम्हाला मार्जिन अजून आहे वरती जायला शेअरला. आपण असे शेअर सजेस्ट करत असतो की जिथं कंपनीचा फंडामेंटल चांगला आहे, टेक्निकल चांगला आलेला आहे, तर असे शेअर मी सजेस्ट करत असतो. सो एन्जॉय लाईफ, मला असं म्हणायचं आहे. ही राईड एन्जॉय करा आणि एन्जॉय करून झाल्यानंतर मला सांगायचं विसरू नका please, so that I will also get some feel and energy. आणि दुसरं, please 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 subscribe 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 करणं विसरू नका, कारण तुम्ही नेहमी ते विसरता. आणि तुमच्या ओळखीच्यांना आणि तुम्हाला फायदा होत असेल तर हा नक्की माझा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. Thank you, धन्यवाद.